नमस्कार, सत्य न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आपल्यासोबत आहेत सिद्धार्थ भाऊ दामोधरे, जे की आंबेडकरी चळवळीतील एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून संपूर्ण अमरावतीमध्ये त्यांची एक ओळख आहे. भाऊ, तुमचं स्वागत आहे आमच्या स्टुडिओमध्ये. भाऊ, तुम्हाला पहिला प्रश्न असा आहे की जेही आता इलेक्शनचं वातावरण आहे, बरोबर आहे, आणि विधानसभेमध्ये वेगवेगळ्या राजकीय पक्ष जे आहे आंबेडकर चळवळीमध्ये, त्या प्रत्येकाने आपापले उमेदवार दिलेले आहे आणि एकंदरीत जर राजकीय भूमिका जर आपण विचार करतो म्हटलं तर ह्या विधानसभेमध्ये एक वंचित बहुजन आघाडीचा जो पक्ष आहे, ज्या पक्षाला सर्व गटाकडून समर्थन भेटत आहे आणि इतरत्र जे ज्या पक्षातून तुम्ही बिलॉंग करता, जे RPI 1956, बरोबर, राजरत्न आंबेडकर संस्थापक अध्यक्ष, त्याबद्दल भाऊ काय सांगाल तुम्ही?
राजरत्न. सर्वात प्रथम Satya News 18 हे चीफ एडिटर, मुख्य संपादक वैभव रायबोले यांचं मी स्वागत करतो की त्यांनी अमरावती शहराचं जे राजकमल चौक आहे, मुख्य हृदयस्थल आहे अमरावती शहरामध्ये, तिथे त्यांनी ऑफिसचं ओपनिंग केलं आहे, त्याबद्दल मी त्यांचं खूप अभिनंदन करतो.
Thank you.
आणि खरं जर म्हटलं तर बातमी जी असते हे सर्व लोकांपर्यंत पोहोचण्याचं कार्य मीडिया करते, पण त्यामध्ये सत्यता दाखवणे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण काही ठिकाणी पाहतो एखाद्या रोडचं काम आहे तर एकच रोड दाखवले जाते, बाजूचा रोड दाखवला जात नाही.
बरोबर.
तर ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. तर मी वैभवचं अभिनंदन करतो. आणि आता सध्या जे अमरावती विधानसभा जे चालू आहे, माझा पक्ष आहे Republican Party of India Rajratna Ambedkar साहेब 1956 हे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. यामध्ये मी अमरावती शहरामध्ये प्रसिद्ध प्रमुख म्हणून काम करत आहे. आणि आताची जी राजनीती आहे, राजकारण म्हणतो त्याला आपण, हे पूर्ण पळवापळवीचे राजकारण झालेलं आहे की जे पूर्व भाजपमध्ये होते ते काँग्रेसमध्ये आले, जे काँग्रेसचे असून महायुतीमध्ये गेले. त्यामुळे इथं राजकारणासाठी एक नवीन पर्याय म्हणून राजरत्न आंबेडकर साहेबांनी आझाद समाज पार्टीचे जे चंद्रशेखर रावण आहेत यांच्या पक्षाचे उमेदवार आहेत डॉक्टर कॅप्टन अलीम पटेल यांचं आम्ही काम करत आहे आणि आमची गुण होईल तेवढं आम्ही पूर्ण प्रयत्न करू, अलीम पटेल साहेब निवडून येतील असं आम्हाला वाटतं.
म्हणजे मला एकंदरीत तुम्हाला प्रश्न करायचा आहे की तुमचं जे आझाद समाज पार्टीचे जे एकंदरीत उमेदवार आहेत lieutenant commander doctor Ali Patel sir यांना तुमचं समर्थन आहे आणि यांचा तुम्ही प्रचार करत आहे, बरोबर?
बरोबर आहे.
दुसरा प्रश्न तुम्हाला असा आहे की तुमचं जे योगदान आहे सामाजिक कार्यकर्ता म्हणून संपूर्ण अमरावतीमध्ये, याबद्दल तुमचं काही राजकीय भूमिका आहे का किंवा तुम्हाला कुठलं इलेक्शन वगैरे लढवायची भूमिका आहे का, यामध्ये काय सांगाल?
बरोबर आहे. मी वंचित बहुजन आघाडीमध्ये मागील 6 ते 7 वर्षापासून काम करत होतो आणि याच्यामध्ये काम करत असताना मी उपाध्यक्ष, सचिव, मीडिया प्रमुख म्हणून भरपूर काम केलेलं आहे. आणि कुठंतरी माणसाचं मन दुखते, त्यामुळे माणूस दुसरा रस्ता निवडतो. त्यामुळे मी राजरत्न आंबेडकर पक्षाचा निवडलेला आहे आणि मला भविष्यात येणाऱ्या महानगरपालिकाच्या निवडणुकीमध्ये नगरसेवकासाठी मी शेगाव राठगाव प्रभाग क्रमांक 1 मधून उभा राहणार आहे आणि माझ्या पक्षाचा मला पूर्ण साथ आहे आणि माझ्यासोबत राहते.
नक्कीच भाऊ. भाऊ, हे तर होते आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते, आंबेडकर चळवळीतील एकनिष्ठ व्यक्ती म्हणून त्यांची एक संपूर्ण अमरावतीमध्ये ओळख आहे. आपल्या स्टुडिओमध्ये
एक मुद्दा असा आहे आपला की निवडून येणे महत्त्वाचं नसून आपण लोकांमध्ये किती आहे, लोकांचे कामं आपण किती करतो, विषय असो रक्तदानाचा असो, पोलीस स्टेशनचा असो, महानगरपालिकेचे कामं असो, आपण लोकांपर्यंत पोहोचणे जरुरी आहे. पैसा, धनसंपत्ती ही काही कामाची नाही. तुमच्यावर लाखोने जर करोडोने पैसे असतील, जर तुमचं काम नसेल तर तुम्ही करोडो रुपये जरी खर्च केले तर तुम्ही निवडून येण्याची ताकद तुमच्यात नाही आहे. आपलं काम आणि आपला परिचय किती आहे जिल्ह्यामध्ये, मला कमीत कमी अमरावती जिल्ह्यातून 20 ते 25 हजार कार्यकर्ते आंबेडकरी चळवळीतले मला स्वतः ओळखतात. हेच माझे मतदार आहेत आणि हेच मला निवडून आणण्यात मदत करतील.
नक्कीच भाऊ, नक्कीच. तर असेच आपल्या नवीन बातम्या आणि अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. Satya News 18, आवाज सत्याचा. धन्यवाद.